तर नागपूर महानगरपालिकेनं अशोक चक्राचा अपमान केल्याचा आरोप केला गेलाय. काँग्रेस आमदार नितीन राऊत यांनी हा गंभीर आरोप केलाय. नागपूर पालिकेविरोधात राऊतांनी पोलिसात तक्रार दिली. पालिकेनं होर्डिंग्स बॅनरवर अशोक चक्रावर झाडूचं चित्र लावल्याचा आरोप हा करण्यात आला. बातमी आपण पाहतोय नागपूरमधून. नागपूर महानगरपालिकेनं अशोक चक्राचा अपमान केल्याचा आरोप करण्यात आलाय. काँग्रेस आमदार नितीन राऊत यांनी हा गंभीर आरोप केलाय. तर या संदर्भात त्यांनी पालिकेविरोधात पोलिसांकडे तक्रारही दिली आहे. पालिकेनं होर्डिंग्ज आणि बॅनरवर अशोक चक्रावर झाडूचं चित्र लावल्याचा आरोप आहे. खरं तर ही दृश्य आपण पाहतोय होर्डिंग्सची, बॅनर्सची, ज्यावर अशोक चक्रावर झाडूचं चिन्ह असल्याचं दृश्य आपण स्पष्टपणे पाहू शकतो. प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. जितेंद्र,
नागपूर महानगरपालिकेतर्फे स्वच्छता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मात्र या स्वच्छता दौडच्या प्रसंगी जे होर्डिंग आणि बॅनर वापरण्यात आलेले होते त्या बॅनर्सवर अशोक चक्रावर झाडूचं चिन्ह वापरल्याचा आरोप करीत हे राष्ट्रीय चिन्हाचा, राष्ट्रीय प्रतीकाचा गौरवाचा अपमान असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार नितीन राऊत यांनी केलेला आहे. आणि या संबंधी त्यांनी सदर पोलीस स्टेशनमध्ये तक्रारही दाखल केलेली आहे. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना ही चूक कशी काय लक्षात आलेली नाही आणि राष्ट्रीय प्रतीक अधिनियम एकोणीसशे एकाहत्तरच्या कलम दोन अंतर्गत दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केलेली आहे. मात्र हा जो पूर्ण होर्डिंग आहे किंवा हे जे हे जे डिझाईन आहे हे स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत केंद्र सरकारने घालून दिलेल्या नियमाच्या अंतर्गतच असल्याचं स्पष्टीकरण महानगरपालिकेने जारी केलेलं आहे. त्यामुळे आता नेमकं यात पुढं काय होतं किंवा काँग्रेस किंवा नितीन राऊत काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अगदी खरं आहे जितेंद्र. आता पोलीस या तक्रारीच्या अनुषंगानं काय भूमिका घेतात, कशा प्रकारे कारवाई करतात आणि त्यानंतर मग काँग्रेस पुन्हा काय कारवाई करतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.